ओम साईराम, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Saishidori यूट्यूब चॅनलमध्ये. समोरच बघू शकताय, खूप सुंदर असा bhandardara येथील अंब्रेला फॉल चालू झालेला आहे. तर हा खूप सुंदर असा स्पॉट आहे. तर इथे जुन्या पिक्चरची शूटिंग झालेली आहे अजय देवगणच्या इतिहास. तर बघू शकता, तोच सीन आहे इथला, बघू शकता. हजारो पर्यटक इथे हा स्पॉट बघण्यासाठी पावसाळ्यामध्ये येत असतात. तर तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या आणि खूप सुंदर असा स्पॉट आहे. इतिहास पिक्चरची शूटिंग इथेच झालेली आहे, बघू शकता. ओम साईराम, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Saishidori यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आज आपण चाललेलो आहे अकोले तालुक्यातील कातळापूर येथे. तर थोडा कार्यक्रम आहे गावाकडे, तर आपण जाणार आहोत कार्यक्रमाला, जावळच्या कार्यक्रमाला सासरवाडीला कातळापूरला. तर चला जाऊया. तर आपण आता आलेलो आहे अकोले येथे, बघू शकताय आपण बसलेले बाबूरावची मिसळ खायला. मस्त तांबडा पिवळा रस्सा आपल्या सोबत आहे निलेश दिवाकर दिगंबर. बघू शकता पाव, लोणचं, पापड, दही आणि मस्त तांबड्या पिवळ्या रश्श्याची बाबूरावची मिसळ. तर चला घेऊया आता लाभ मस्त. दिगंबर भाऊ काय म्हणता बघूया. क्वांटिटी आणि क्वालिटी पाहिजे असेल तर एकदा अकोले येथील बाबूरावची मिसळ खायला नक्की या. बघू शकता दिगंबर भाऊ आपले मस्त तुटून पडलेले आहे. तांबडा पिवळा रस्सा, बाबूरावची मिसळ, मस्त शेव बिव मिसळ तयार झालेली आहे आपली इथं. मस्त दही, पापड, लोणचं, 2-3 प्रकारचे रस्से, एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी यावंच लागतंय आणि बाबूरावची मिसळ खावंच लागतंय. तर चला निघूया आता आपण पुढच्या रस्त्याला. ओम साईराम. तर आपण आता पोहोचलेलो आहे काताळपूर येथे. बघू शकता आपल्याला लागलेले काताळपूरचे कमान. तर आपण कमानीतून घुसलेलो आहे वरती गावाकडच्या दिशेने. तर चला जाऊया आता वरती गावामध्ये काताळपूरला, सासरवाडीला, जावळाच्या कार्यक्रमाला. तर पूर्ण व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे. तर आपण आलेलो आहे गावाकडे, बघू शकता रस्त्याचे काम चालू आहे इथे काताळपूरला वरती जाण्यासाठी. ते आपले दिगंबर भाऊ बघू शकता कशी सुंदर प्रकारे गाडी चालवत आहे, निसर्गाचा आनंद घेत. तर आपण आलेलो आहे आता गावामध्ये. तर चला जाऊया कार्यक्रमाकडे. तर आता आपण पोहोचलो आहे काताळपुरा गावामध्ये. बघू शकता खूप सुंदर असे कावलाची घरं, जुने घरं ना. आपण आलेलो आहे सासरवाडीमध्ये. बघू शकता समोरच आहे आपले सासरवाडीचं घर. तर चला जाऊया घराकडे. आणि आपली आई पिल्लू ते हर्षिका हिंदवी, ते 4 दिवस झाले इथे झालेले आहे आधीच. हे बा समोर झालेली आहे आपली छोटीशी हिंदवी आणि ही आहे हर्षिका. त्यांना खूप मजा आली. तर आपण आता वरती आलेलो आहे मस्त टेरिसवर.
दमलोय आता, फ्रेश झालोय आणि बसलोय. हिंदवी संघ गप्पा मारतोय, बघू शकता ती कशी मस्तपैकी चिवडा कुरकुरे खाताय, मस्त आई आनंद घेताय. खूप दिवसानंतर गाठ झाली. तर मामाच्या गावी गेल त्या मुंबईला, मुंबईवरून डायरेक्ट आल्या गावी. आपण पण आलोय कार्यक्रमाला.
तू
तर चला.
काय खातो सांग? आजकाल कल कुठे तू? कल कल तू कल शिकी शिकी कल.
पाण्याची बॉटल देऊ ना. पाण्याची बॉटल.
प्यायचं तुला?
हो.
बोल.
काय चाललं?
कुठं नाही चाललं मी. जा खाली जा.
ओम साईराम. तर मस्त आपण फ्रेश वगैरे होऊन आता चाललेलो आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर बघू शकता हे बाहेरून रस्ता आहे जायला, वावरामध्ये कार्यक्रम आहे त्यांच्या मस्त डोंगराच्या कडाला. चला जाऊया आता जावळाच्या ठिकाणी कार्यक्रमाला. संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. ओम साईराम.
ओम साईराम. बघू शकता आपण आलेलो आहे सासरवाडीला, कातळापूरला जवळच्या कार्यक्रमाला. इथं गाडी पार्किंग केली. इकडे चालले वरती मस्तपैकी जावळाचा कार्यक्रम आहे. तर बघू शकता, तुम्हाला दाखवतो चला. समोरच कार्यक्रम.
ओम साईराम. बघू शकता आपण आलेलो आहे वरती मस्त डोंगराच्या कडाला आंब्याच्या झाडाखाली.
चला ये.
तर इथं जावळचा कार्यक्रम आहे. आपल्या सोबत आले आपले मित्र दिगंबर भाऊ दिवाकर.
ठीक आहे.
तर समोरचा आंब्याच्या झाडाखाली मस्त बघू शकता सर्व पाहुणे मंडळी इथे येले कार्यक्रमाला.
शांत कार्यक्रम.
आणि इथेच जावळचा कार्यक्रम बघू शकता. इथं देवाची पूजा करताय मस्तपैकी. इथं आधी देवाची वगैरे पूजा घेऊन मग जावळा काढणार आहे. तर इथे जावळचा कार्यक्रम डोंगराकडं गावामध्ये असाच होतो. मस्त डोंगराच्या कडाला वावरामध्ये इथं बघू शकता जावळासाठी बोकड आणलेले आहे मस्त, 3 बोकडे. तर इथं मस्त शिजताय, आदन ठेवलेलं आहे मस्त. आता इथं जावळाचा कार्यक्रम मस्त जावळा वगैरे काढून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर चला बघूया कसा आहे कार्यक्रम.
आल्या का झाला? पाऊस येणार आहे आता.
हा सगळं डोंगराकडे आंबा टुस. <laughs> कशी करते टुंग.
खालच्या पटात एवढ्या पटात अरे सुकटे जाऊन पिन आता किती मोकळा उठल्या आंबा दोन उठल्या माव भावनी आणि ते इकडं या गवताच्या पाटाने त्या पटाने मोकार झाडाला 5-50.
इकडे बघा.
इकडे या.
काढा बट.
थांब, फेकू नको, थांब. ए काळ्या, ए काळ्या थांब. हा हा कर तू बघ. पिकेले ना, पिकेले का? हा थांब एक मिनिट, मी आलो.
ओम साईराम. तर मस्त जावाचा कार्यक्रम वगैरे झालाय ना. आपण जावाचा कार्यक्रम झाल्यानंतर थोडा मोकळं होतो, फ्री होतो. तर सर्वजण बोलले चला आपल्याला जायचं आता bhandardara. मस्त 4 वर्षानंतर आंब्रेला फॉल चालू झालेला आहे, त्यामुळे आपण सर्वजण चाललेलो आहे आता आंब्रेला फॉल बघायला. बघू शकता मस्त निसर्गरम्यचा डोंगराचा दृश्याचा आनंद घेत आपण पोहोचलेलो आहे मस्तपैकी bhandardara डॅमवर. इकडे वरती जातोय रतनगडकर रस्ता आणि खाली चाललो आपण bhandardara डॅम. मस्त आंब्रेला फॉल बघण्यासाठी 4 वर्षानंतर चालू झालेला आहे. खूप सुंदर असा निसर्गरम्य वातावरण तिथे झालेलं आहे. तर चला जाऊया मस्त डॅमवर. बघू शकता अजून डॅमला पाणी नाही जास्त, तर जास्त पाऊस झाल्यानंतर पूर्ण डॅम भरतोय ऑगस्ट मध्ये. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता सध्या चालू आहे मस्त आंब्रेला फॉल. तर बघू शकता गर्दी, शनिवार रविवारची खूप गर्दी असते. आणि आपण आता आलेलो आहे राघोजी भांगरे जलाशय. बघू शकता खूप सुंदर असं नाव राघोजी भांगरे जलाशय दिलेलं आहे bhandardara डॅमला. तर हे आपले दादा आहे मस्त, दादांनी आपल्याला मस्त एंट्री दिली मध्ये. तर गाडवे दादा आहे, तर आपण त्याच्या सोबत मध्ये आलेले. तर चला जाऊया आता मस्त, सर्वजण निघलेले आहे आपली गँग. तर मस्त बघू शकता निसर्गरम्य आंब्रेला फॉल 4 वर्षानंतर चालू झालेलं आहे, त्यामुळे खूप इथे पर्यटक भेट देण्यासाठी आलेले आहे. आपण पण आलेलो आहे, हिंदवी, हर्षिका आणि सर्वजण, निखिल, वैभव सर्वजण इथे आलेले आहेत. बघू शकता मस्त पांढरं शुभ्र पाणी आंब्रेला फॉल मधून वाहताना आणि सर्व पर्यटक इथे फोटो काढण्यासाठी व्यस्त झालेला आहे. जास्त पाणी वाहत्यामुळे वरती जाऊन देत नाही, पण तरी आपण फोटो वगैरे काढले वरती. खाली बघू शकता, खाली सर्वजण फोटो व्हिडिओ इथं बघू शकता. सर्व गँग मस्त फोटो शूट करताय, फोटो व्हिडिओ करताय. इथं पूजा,
सर्व बारके चिल्ले पिल्ले. आणि इथं पाणी बघू शकता, वर कसं खाली वाहत आहे. खाली मस्त सर आहे, सरांनी पाणी खाली येतं, वरचं पाणी सगळं. तर चला घेऊया मस्त आपण फोटोशूट वगैरे करू. आणि तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या अंब्रेला फॉल बघण्यासाठी. bhandardara dam, राजाजी भांगरे जलाशयाला भेट द्या. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आणि वाहतं पाणी. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे बघा मस्तपैकी आपण पण निसर्गाचा आनंद घेत पाण्यामध्ये आता उतरणार आहोत.
चला चला चला.
तर बघू शकता इथं मस्त पायऱ्या वगैरे खाली उतरायला. आणि आपली गँग आता उतरत आहे पाण्यामध्ये. बघा टाकल्या छोटा डॉन आणि बाकीचे सर्व वैभव, निखिल सर्वजण मस्त फोटोशूट वगैरे करत आहेत.
ए चला ना, तुम्ही काय आंघोळ करता काय?
आणि इकडे बघू शकता हर्षिका हिंदवी उतरलेले पाण्यामध्ये.
चला.
आणि बघू शकता झाडं वगैरे, खूप सुंदर असा अंब्रेला फॉल 4 वर्षानंतर चालू झालाय आणि आपण भेट दिलेली आहे. खूप सुंदर वातावरण झालेले आहे आणि खूप मज्जा मस्ती एन्जॉय सर्वजणांनी केलेला आहे. बघू शकता इथं हर्षिका हिंदवी मस्त पाण्यात उतरली. हर्षिकाची मम्मी अरे ती पण झालेली छोटी बच्ची. आता निसर्गाचा आनंद घेत सर्वजण फोटोशूट. आणि आता आपण सर्व बघून परतीच्या प्रवासाला लागलेलो. बघू शकता सर्वजण बाहेर चालले, कारण 6च्या नंतर इथं बंद होते आणि आपण आता बाहेर चाललोय.
गुड्या टम टम.
तो सायरा मस्तपैकी आपण भंडारदऱ्याला जाऊन आलेले. मस्त अंब्रेला फॉल बघून खूप सुंदर होता. मस्त आनंद व्हिडिओ करून मस्त आणि वरती बसलो होते. आपण आता जाणार आहोत आपल्या घरी परतीच्या प्रवासाला.
गुड्या कर रे, गुड्या गुड्या कर, गुड्या कर.
तर आपली हिंदवी हर्षिका मस्त आपल्यासोबत मजा मस्त करताय, बघू शकतात.
ई करे.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
ए चांगल्या बोले तू करायचं तुम्ही काय
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटू एका नव्या अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम. बघू शकता खूप सुंदर असा निसर्गरम्य वातावरण इथं झालेलं आहे पावसाचं आणि आपण आता निघणार आहोत आपल्या घराकडे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, हर हर महादेव.
बोले चांगल्या बोले, चांगला बोले, गुड्या कर रे, चांगल्या बोले.
चांगलं बोले.